नमस्कार मंडळी, विकास शेठ अंकुशराव नाईकवाडी बैलगाडा संघटना चाकण आयोजित आमदार केसरी पर्व तिसरे नियोजन चालू आहे. घाटाचं कामकाज एकदम परफेक्ट चालू आहे, बघू शकता तुम्ही. आत्ता हे सपाट झालेलं आहे, आत्ता खाली गाळ काढायचं काम चालू आहे. एकदम काटेकोरपणे काम चालू आहे मंडळी, बघू शकता तुम्ही. मंडळी, हे आपले जीवनभाऊ गोरे, आमदार केसरी पर्व एक, दोन आणि आता तिसऱ्याचे निशाण बहादर. इथं सगळं कार्य ह्यांच्या निदर्शनात चालू आहे. आत्ता तरी एकदम परफेक्ट काम आत्ता घाटाचा गाळ काढण्याचं चालू आहे. नियोजन एकदम टॉपचं असणार आहे मंडळी. स्कॉर्पिओ आहे म्हणल्यावर नाद तर होणारच, त्यात काय वाद नाही आता. तर आत्ता आपण वरती आलोय घाटाच्या वरच्या बाजूला आळ्यापाशी. इथं पण एकदम परफेक्ट काम चालू आहे. म्हणजे आत्ता आपण समोरच्या बाजूला उभे होतो, आत्ता आपण इकडं आलोय. तर हे पण काम एकदम टॉपमध्ये चालू आहे आत्ता. टॉपचं नियोजन असलं म्हणल्यावर टॉपचं काम तर होणारच आहे. Vikas sheth naikwadi bailgada sanghtna चाकण हे आपल्या युट्यूबला नवीन चॅनल उघडले आपण. ह्या चॅनल तुम्हाला रोजच्या डेली अपडेट्स भेटतील, नियम अटी तुम्हाला सर्व इथंच भेटेल. त्याच्यामुळे लवकरात लवकर आपल्या अकाउंटला सबस्क्राईब करा.